खून, गळ्यामध्ये वैजयंती माला, कंठी कौस्तुभ मणी, अनेक सुगंधित फुलाच्या माळा, त्या तुळशी मंजुळा, कृष्ण तुळशी मंजुळा, पिवळा पितांबर ल्याल्याले, अगदी निळा अंगरखा घातलेला, भगवी शाल पांघरल्याली आणि स्मित हास्य करत असणारे माझे वासुदेव भगवान. काय सांगाव, ज्यांच्या चरणाचा महिमा वर्णन करताना वेद थकला. श्री कृष्णाच्या सौंदर्या पुढे लक्ष्मी बोलून झाली वेडी. काय चरणाचा महिमा आहे. मग सर्वस्वे करून सेवा. ज्ञानोबाराय नवव्या अध्यायात वर्णन करतात. अभिमान सांडुनी पांडवा ती पाय धुवा वयाची या दैवा प्राप्त झाली. अशी भगवान परमात्म्याची ती अर्धांगणी लक्ष्मी, चरणाचा महिमा, चरणाचा महिमा. आणि भगवान ज्यावेळेस शिबिरात आले ना, तर पांडवाचे ते रक्षक होते, धर्माची मूर्ती होती. युधिष्ठिर राजा धर्म समोर आले आणि हात जोडले, प्रभू या, आज का उशीर आलात? प्रभू काही बोले ना, चिंता होती. रंगनाथ बाबा, भगवंतानं चिंता करावी, हो करतोय. एरवी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरांना मागे, पण भगवान चिंता वाहतो त्या भक्ताची. म्हणून अनन्य चिंतयंतो मा या लक्षणामध्ये सोर लावा थोडा. विठ्ठला विठ्ठला. आणि जरा विचार केला तर कुणीच कुणाला बोलत नाही, निर्व शांतता होती. मध्यरात उलटून गेली आली. अर्जुन समोर आले, पार्थराज, आणि भगवंताचे चरण पकडले. देवा, आज का बोलत नाही, एवढा निराश का आहे? असं कसं संकट आहे, तुझ्या पुढे कोणतं संकट टिकणार आहे? भगवंतानं ती शांतता भंग करून मधुर वचनानं सांगायला सुरुवात केली. हे पांडवा हो, तुम्ही माझे सखे आहात.
धर्मयुद्ध करतात, पण उद्याच संकट कठीण आहे. आज रात्री मध्यरात्रीच सरसेनापती म्हणून ज्यांची नियुक्ती करण्यात आली ते तुम्हा कौरव पांडवाचे गुरु भार्गव भृगुवंशात जन्माला आल्याले द्रोणाचार्य. आणि त्यांनी शपथ घेतली की मी पांडवाला ठेवणार नाही. बाप, आजपर्यंत युद्ध करणारे तुमचे आप्तस्वकीय होते, त्यांच्याबद्दल त्यांच्या अंतकरणात तुमच्याबद्दल प्रेम होतं, यांच्याकडेही आहे. पण उद्याच युद्ध मात्र निर्णायक आणि अति कठीण होणार आहे. आणि या युद्धामध्ये फार मोठं संकट आहे. जोपर्यंत द्रोणाचार्याच्या हातात शस्त्र आहे तोपर्यंत त्यांना कोणी मारू शकत नाही. आणि ते जोपर्यंत या युद्धातून हटत नाही तोपर्यंत पांडवाचा विजय होत नाही. आणि जोपर्यंत पांडवाचा विजय होत नाही तोपर्यंत धर्माचा विजय होत नाही. लक्षात घ्या मी काय बोलतोय. भगवान स्वतः बोलतात, याकरता एक युक्ती, याकरता एक नीती, मग ती कूटनीती जरी असेल तरी. आणि उद्या मात्र धर्माची परीक्षा. मी धर्माबद्दल बोलतोय. विठ्ठला विठ्ठला. धर्माची परीक्षा आहे. उद्या धर्माला विजयी व्हायचं असेल, धर्माची भगवी पताका लहरायची असेल तर युधिष्ठिर राजा धर्मावर ते अवलंबून आहे. आम्ही अशी एक युक्ती निर्माण करणार आहोत की अश्वत्थामा नावाचा हत्ती उद्या त्याला मारण्यात येणार आहे. आणि सगळा अगदी असणारा हा प्रसार आणि प्रचार करणार आहोत की अश्वत्थामा मेला, त्याला मारण्यात आलं. ही वार्ता द्रोणाचार्याच्या कानावर जाणार आणि पुत्राच्या मोहामुळे ते याला त्याला विचारणार, पण ग्राह्य एकाच धरणार, ते म्हणजे युधिष्ठिर राजा धर्म. धर्म कधी खोटं बोलत नाही आणि ही वेळ तुमच्यावर आहे. राजा धर्मावर केवढं संकट आहे. खोटं बोलाव तर पाप आहे, खरं बोलाव तर धर्माचा पराजय.
आणि धर्माच्या विजयाकरता अर्ध खोटं बोलण्याची तयारी केली. धर्म सांभाळणं एवढं सोपं नाहीये, अत्यंत कठीण, अतिशय सूक्ष्म आहे, अतिशय सूक्ष्म. आणि दुसऱ्या दिवशी युद्धामध्ये अश्वत्थामा नावाचा हत्ती मारण्यात आला. भीम दादाच्या गदा प्रहारानं सगळा बोभाटा झाला, अश्वत्थामा मारल्या गेला. वार्ता पसरली आणि द्रोणाचार्य सुन्न झाले पुत्र मोहामुळे. हा, महाभारतातले अनेक पैलू आहेत, वेळ नाही आपल्याकडे. भीमाला विचारतात, भीम, अश्वत्थामाला मारणं शक्य नाही, तो अजय आहे, चिरंजीवी आहे. नाही गुरुदेव, या गदेला रक्त लागले, रुधिर, मी माझ्या हातानं अश्वत्थामा मारला. नकुल त्याला विचारतात, सहदेवला विचारतात, नंतर पार्थ अर्जुन आणि नंतर ते ग्राह्य धरण्याकरता धर्मराज. धर्मराज समोर होते, युधिष्ठिर तो माझा शिष्य आहे, पण आज भरत खंडात इतिहास जाणतोय की तुझ्यासारखा धर्मवान या विश्वात दुसरा कोणी नाही. द्रोणाचार्यानं म्हणावं, तू जर म्हटला ना अश्वत्थामा मेला तर मी सत्य मानेन, नाही तर मानणार नाही. सांग युधिष्ठिर, धर्मा सांग. धर्मराज बोलत नाही, कसं बोलावं? बोलावं तर पाप आहे, न बोलावं तर धर्म विजयी होत नाही. एवढं मोठं संकट आहे. आम्ही पावलं पावली खोटं बोलतो. हा, पूर्वीचे लोक पापाला खूप घाबरत होते, लक्षात घ्या. धर्मराजानं कानावर हात ठेवले आणि सगळे चार पांडव, भगवान कृष्ण सुद्धा खुणवीत होते, महाराज बोला, महाराज बोला. त्या धर्मराज स्वतः म्हणतात, कृष्ण भगवान मला खोटं. महाराजानं कानावर हात ठेवून सांगितलं, गुरु महाराज, नरो वा कुंजरो वा, अश्वत्थामा मेला हे मात्र पक्क खरंय, पण अश्वत्थामा गुरुपुत्र मेलाय का हत्ती मेला हे मला माहिती नाही. आणि द्रोणाचार्य मूर्छित पडले हो. आणि मूर्छित पडलेल्या द्रोणाचार्याला धृष्टद्युम्न म्हणजे द्रुपदाचा पुत्र बापाचा बदला घेण्यासाठी तलवार घेऊन आला आणि मूर्छित असणाऱ्या द्रोणाचार्याचं शिर कलम केलं. माझा दृष्टांत संपला. धर्म एवढा कठीण आहे. विठ्ठला विठ्ठला. बघा, याला कृष्ण नीती म्हणतात, याला पूर्णोत्तम पुरुषोत्तम अवतार म्हणतात. आणि भगवान अवतार का घेतोय तर त्याचं उत्तर अभंगाच्या शेवटच्या चरणात.
आहे तू कमान धर्म.